HF पहिलारू दोन दात वासरी, दोनच दात, अठ्ठावीस लिटरच्या गाईची कालवड, pure H F, top quality. आठ ते दहा दिवस जणायला बाकी आहे. दोनच दाती वासरी, वासरी मीडियम मापाची, अठ्ठावीस लिटरच्या गाईची कालवड. तिकडे अठ्ठावीस लिटरच्या गाईची कालवड आहे. प्युअर एच एफ, दोनच दाती, टॉप क्वालिटीची वासरी, अतिशय गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. प्युअर एच एफ, दहा ते बारा दिवस जणायला बाकी आहे. दहा ते बारा दिवस जणायला बाकी, दोनच दात, टॉप क्वालिटीची वासरी, दहा ते बारा दिवस जणायला बाकी. सत्तावीस अठ्ठावीस लिटरच्या गाईची कालवड. दिवानो ना पोलाला. गरीब बिरीब ओके, अतिशय गरीब आहे, बिगर बाला. हो.